इकडे विधानसभेच्या जागा ठरल्याशिवाय लोकसभेचं काम करणार नाही, असं वक्तव्य शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री Vijay Shivtare यांनी केलेलं आहे. नेत्यांनी सांगितलं तरी काम करणार नाही, असा इशारा शिवतारे यांनी दिलाय. अजित पवारांना Vijay Shivtare यांनी हा इशारा दिल्याचं मानलं जात आहे. अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार या सुप्रिया सुळे यांच्या विरोधात बारामती Lok Sabha निवडणूक लढण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी अजित पवारांची मोर्चे बांधणी सुरू आहे. मात्र 2019 मधील पराभवाचा वचपा काढण्यासाठी आता शिवतारेंनी अजित पवार यांच्याशी असहकार पुकारल्याची चर्चा आहे. तर Vijay Shivtare आणि अजित पवार यांचं राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोप झडलेले होते. हे राजकीय वैर आता येत्या लोकसभेच्या निमित्तानं सुद्धा बघायला मिळणार आहे. आपल्याला पक्षानं जरी आदेश दिला तरी देखील आपण काम करणार नाही, लोकसभेचं काम करणार नाही, असं त्यांनी म्हटलेलं आहे. कारण याच मतदारसंघामध्ये अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या उमेदवार असण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे आपण लोकसभेचं काम करणार नाही, असं Vijay Shivtare यांनी म्हटलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.